देव की गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. चला चला, बस पूजेला बसा. थांबून घ्या साहेब तुम्ही. चला पूजेला करा आणि पूजा बसाय चालू करा.
मी नाही आला तरी चालेल.
जे पूजेला बसलेले आहे, आवाज येतोय का? आवाज येतोय का? यांना नाही आला त्याला तुम्हाला पूजा करणार. आवाज येतोय का? पूजा काही आपली आपली मोठी राहणार नाही. लक्षात. महिलांनी आणि माणसांनी माणसांनी आपल्या कपाळाला कुंकू लावून घ्या, गंध लावून घ्या असेल, आणि महिलांनी आपल्या हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. पूजेकडे लक्ष द्या, पूजेकडे लक्ष द्यायचं आहे. जाऊन बसायचं आहे, कोणीही हे करू नका. बोला हर हर. सत्वर या कार्या गौरी प्रणया विघ्नहराया सत्वर या कार्या कैलासपती महादेवा पार्वती घ्यावयाया. हो लक्ष्मीकांतं समर्पणं भवते.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रं बलं तदेव विद्याबलं चन्द्रं बलं तदेव लक्ष्मीपते.
हर हर श्री शिवाय श्री शिवाय श्री शिवाय. बोला कैलासपती महादेव की, पार्वती माता की. आज महाशिवरात्र. हो, मी या श्यामनगर परिसरात गणेश अमृतकर म्हणून आहे. दैविक कार्यक्रमाच्या हिशोबाप्रमाणे आज महाशिवरात्र निमित्त आम्ही या आमच्या पशुपती महादेव गणपती मंदिरात त्या पटांगणात हा एक बारा ज्योतिर्लिंगाचा मांडणी करून बारा पिंड आम्ही त्या लावले आणि त्या ठिकाणी आम्ही एक पूजेचा कार्यक्रम म्हणून सर्व जोडप्यांना बोलवलं. परिसरातील सर्वांनी देवाची पूजा केली, पिंडांची पूजा केली, हार पिपाले आणि एक आज महाशिवरात्रीचा मोठा सण आणि मोठा दिवस. या दिवशी शिवशंकर पार्वती पार्वती माता यांचं विवाह सोहळा होता, असा झालेला होता. तर आम्ही त्या सजीव देखा म्हणून आम्ही तसा तयार केला आणि आज आम्ही या ठिकाणी शिवशंकर भगवंताचं पार्वती मातेचं लग्न विवाहाचा सोहळा पार पडला. या पार त्याच्यासाठी सर्व श्यामनगर, सहजानंदनगर, आजूबाजूतल्या परिसरातील सर्व बांधवांनी खूप मेहनत घेतली आणि आजच्या या कार्यक्रमाला सर्व हजर राहिलात.
ही संकल्पना कशी आली आणि अ, आज या ठिकाणी एकत्र सगळे जमलेले आहेत?
बर, संकल्पना अशी आहे की काहीतरी परिसरामध्ये एवढं महादेवाचं मंदिर आहे, गणपतीचं मंदिर आहे, म्हणून या परिसरात कार्यक्रम झाले पाहिजे. आणि आम्ही वर्षानुवर्ष आम्ही कार्यक्रम राबवत आहोत. आम्ही महाकालीचे पण कार्यक्रम राबवतो. महाकालीच्या कार्यक्रमात जसं राबवलं तसं म्हणून आजचा कार्यक्रमाला आनंद वाटला. सर्वांची आम्ही अगोदर मिटिंग घेतली आणि सर्वांच्या विचाराने सर्वांसाठी काही हरकत नाही म्हणून आम्ही आजचा हा सोहळा पार पाडला.
नाव काय आपलं?
हं?
किती किती जोडपे सहभागी झाले त्याच्यामध्ये?
जवळजवळ आमच्याकडे चोवीस जोडपे सहभागी.
आपलं नाव?
गणेश अमृतकर.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.